नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mission Naukri या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती रिस्पॉन्स शीट आपल्याकडे आलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघा, आपल्याकडे एक सूचना आलेली आहे. जिल्हा न्यायालय केंद्रीय ऑनलाईन भरती प्रक्रिया दोन हजार तेवीस सूचना याद्वारे कळविण्यात येते की लघुलेखन ग्रेड तीन, कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल या पदासाठी जाहिरात दिनांक चार बारा दोन हजार चोवीस रोजी मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर जाहिरातीच्या अनुषंगाने दिनांक पाच, सात, आठ, बारा आणि चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी लघुलेखन ग्रेड तीन वगळता कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल या पदांसाठी स्क्रीनिंग चाचणी म्हणजेच ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली होती. सदरच्या स्क्रीनिंग चाचणीच्या उत्तर तालिका म्हणजेच रिस्पॉन्स शीट आणि हरकत फॉर्म म्हणजेच ऑब्जेक्शन उमेदवाराच्या लॉग इनमध्ये दिनांक दोन तीन दोन हजार चोवीस ते चार तीन दोन हजार चोवीस या कालावधीत उपलब्ध करून देण्यात येत आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, उद्यापासून तुम्ही या ठिकाणी लॉग इन करून रिस्पॉन्स शीट पाहू शकतात आणि ऑब्जेक्शन फॉर्म या ठिकाणी भरू शकतात. सदर उत्तर तालिकेतील प्रश्नासंदर्भात उमेदवारांना काही हरकती सादर करावयाच्या असल्यास उमेदवारांनी दिनांक दोन तीन दोन हजार चोवीस सकाळी आठ ते चार तीन दोन हजार चोवीस रात्री अकरापर्यंत या कालावधीत त्यांच्या लॉग इनमधून प्रश्नासंबंधित हरकती म्हणजेच ऑब्जेक्शन घेऊ शकतात. मित्रांनो, खाली दिलेल्या लिंकवर तुम्ही क्लिक करून तुमचा ऑब्जेक्शन जो काही फॉर्म असेल तो लॉग इन करून पाहू शकतात. म्हणजेच मित्रांनो, उद्यापासून तुम्ही येथे लॉग इन करून रिस्पॉन्स शीट बघू शकतात व ऑब्जेक्शन फॉर्मही भरू शकतात. मित्रांनो, आज आहे एक मार्च. उद्यापासून तुम्ही रिस्पॉन्स शीट आणि ऑब्जेक्शन फॉर्म हा आपल्या लॉग इनद्वारे पाहू शकतात. तर याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की अशीच नवनवीन व्हिडिओ आपण दररोज घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो, धन्यवाद.